NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
पुणे प्रादेशिक परिवहन विभागाने थर्टी फर्स्टच्या पार्श्वभूमीवर मद्यपान करून वाहन चालवणाऱ्या वाहन चालकावर कारवाईला सुरुवात केली आहे. आर टी ओकडून एकतीस डिसेंबरपर्यंत ही कारवाई सुरू राहणार आहे. यासाठी आठ सुरक्षा पथके तयार केली असून त्यांच्यामार्फत ब्रेथ अनालायझरद्वारे तपासणी केली जाणार आहे. नवीन वर्षाच्या स्वागताला अनेकजण पार्ट्यांचे नियोजन करतात. नवीन वर्षाच्या अगोदर ख्रिसमस सण असून नागरिक मद्यपान करून वाहन चालवल्यामुळे अपघात होण्याची शक्यता असते. त्यामुळे विनाकारण इतरांच्या जीविताला धोका निर्माण होतो. त्यामुळेच राज्य परिवहन आयुक्त कार्यालयाकडून सर्व प्रादेशिक परिवहन विभागांना थर्टी फर्स्टच्या पार्श्वभूमीवर मद्यपान करून वाहन चालवणाऱ्यांची तपासणी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यानुसार पुणे आर टी ओने पोलिसांच्या मदतीने वेगवेगळ्या भागात वाहनाची तपासणी सुरू केली आहे. ब्रेथ अनालायझरच्या मदतीने वाहन चालकाची तपासणी केली जात आहे. मद्यपान करून वाहन चालवताना आढळून आल्यास कारवाई केली जात आहे. पुणे आर टी ओकडून त्यासाठी आठ रस्ता सुरक्षा पथके तयार केली. ही पथके स्थानिक पोलीस ठाण्याच्या संपर्कात राहून कारवाईचे निर्देश आर टी ओकडून देण्यात आले आहेत. रात्री साडे अकरा ते पहाटे चारच्या दरम्यान ही कारवाई करावी अशा स्पष्ट सूचना पथकाने देण्यात आल्या आहेत. ही कारवाई एकतीस डिसेंबरपर्यंत विविध भागातील रस्त्यांवर केली जाणार आहे. त्यामुळे मद्यपान करून वाहन चालवणाऱ्यांवर कारवाई होणार आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.